आणि आता आणखीन एक महत्त्वाची बातमी येते. अनेक दिवस रखडलेला खासगी शाळांचा शिक्षक भरतीचा निर्णय अखेर जाहीर झालाय. राज्य सरकारचा शिक्षण सम्राटांना हा मोठा दणका मानला जातोय. आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत फोनवरून. राहुल, काय अधिक माहिती आहे?
असा निर्णय की राज्य सरकार हेच खाजगी संस्थातल्या की ज्या अनुदानित आहेत, विना अनुदानित आहेत किंवा ज्या अनुदानास पात्र आहेत, तर त्या भरती राज्य सरकार करणार असं तेवीस जून दोन हजार सतराला राज्य सरकारने निर्णय घेतला होता.
हम्म. हम्म.
म्हणजे जवळपास एक वर्ष होऊन गेले, परंतु त्या निर्णयाची अंमलबजावणी होत नव्हती.
हम्म.
त्याची अनेक कारण आहेत. त्यातलं मुख्य कारण राजकीय आहे, कारण महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्था ह्या बहुतांशी राष्ट्रवादी आणि काँग्रेस ह्या शिक्षण सम्राटांच्या ताब्यात आहेत.
हम्म. हम्म.
तसा भाजप किंवा शिवसेनेचा या क्षेत्रातला वावर कमी आहे, परंतु आज अखेर राज्य सरकारने या खाजगी संस्थातला भरतीचा मार्ग सुद्धा मोकळा केलाय.
हम्म. हम्म.
महत्वाचं म्हणजे हर्षदा, शिक्षण सम्राटांना यासाठी दणका आहे की महाराष्ट्रातल्या अशा अनेक शाळा आहेत की जिथे रिक्त पदापेक्षा सत्तर, पंच्याहत्तर आणि अगदी शंभर शंभर अतिरिक्त शिक्षक भरलेले आहेत.
हम्म. हम्म.
परंतु राज्य सरकारने जो निर्णय जाहीर केलाय त्यानुसार सगळी भरती ही पवित्र नावाच्या पोर्टलच्या माध्यमातून केली जाणार आहे.
हम्म. हम्म.
कोणत्याही उमेदवाराला कोणती संस्था मिळेल ते सुद्धा राज्य सरकार ठरवणार आहे.
हम्म.
आणि जिल्हा परिषदेच्या अंतर्गत मुख्याधिकारी आणि महापालिकेच्या अंतर्गत सीओ हे ही सगळी भरती प्रक्रिया पार पाडतील.
हम्म.
याचा अर्थ असा की महाराष्ट्रामध्ये चाळीस ते पन्नास वर्ष जी बेबंदशाही सुरू होती शिक्षण संस्थांमध्ये, त्या बेबंदशाहीला हा चांगला चाप आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याचबरोबर हे सांगायला पाहिजे की काही वर्ष मागची भरती प्रक्रिया बंद असल्यामुळं अनेक संस्थेमधली शिक्षकांची पदं रिक्त होती आणि त्याचा अतिरिक्त भार इतर शिक्षकावरती येत होता.
हम्म. हम्म.
त्यामुळं ही जर भरती प्रक्रिया राज्य सरकारनं खरोखरच अंमलात आणली की जे ते दरवर्षी मे महिन्यामध्ये करणार आहेत, तर एक पुन्हा नव्याने शिक्षण सेवकांची भरती सुरू होईल.
हम्म. हम्म. हम्म.
बारा बारा दोन हजार सतरा ते एकवीस बारा दोन हजार सतरा या काळामध्ये जी परीक्षा राज्य सरकारनं घेतली होती त्यातल्या पात्र उमेदवारांनाच खाजगी संस्थांमध्ये पहिल्या भरती प्रक्रियेमध्ये स्थान देण्यात येणार आहे.
हम्म.
मी असं म्हणेन की हा शिक्षण सम्राटांना मोठा दणका आहेच, बरोबर शिक्षण सेवकांना कदाचित नवीन भरतीची संधी मिळेल.
हम्म. नक्कीच नक्कीच. धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.